शिर्डी नगरपंचायतमधील सत्ताधाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर उमटत असून उभी फूट पडताना दिसते. नगरपंचायतवर राज्याचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण vikhe पाटलांची सत्ता असून शहरातील भूमिपूजन सोहळ्याच्या फलकावर चक्क vikhe पाटलांच्या नावाला जागा नसल्याचं चित्र पाहावयास मिळालंय. नगरपंचायतला विविध निधी मिळवून देण्यात नामदार राधाकृष्ण vikhe पाटलांचा मोठा वाटा असतो. निधी मिळवण्यासाठी नगरपंचायतचे अधिकारी आणि पदाधिकारी नामदार vikhe पाटलांच्या नावाचा वापर करतात, मात्र भूमिपूजन करताना त्यांच्या नावाचा विसर कसा पडला असा सवाल शिर्डी नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष सुजित गोंदकर यांनी उपस्थित केला आहे. आज शनिवारी अग्निशमन केंद्र आणि अग्निशमन कर्मचाऱ्याच्या निवासस्थान बांधकामाचा शुभारंभ करण्यात आला आहे. या फलकावर नगराध्यक्षा, उपनगराध्यक्ष, मुख्याधिकारी आणि सर्व नगरसेवक यांची नावे टाकण्यात आली आहे. मात्र ज्या vikhe पाटलांच्या नियंत्रणाखाली शिर्डी नगरपंचायत चालते अशा vikhe पाटलांचे नाव टाकले नसल्याने उपनगराध्यक्ष सुजित गोंदकर यांनी नाराजी व्यक्त केली आहे. सध्या नगरपंचायतमध्ये मनमानी कारभाराचे वारे वाहत असल्याचा आरोप सुजित गोंदकर यांनी केला आहे. तर त्याचबरोबर आपला उपनगराध्यक्ष पदाचा राजीनामा डॉक्टर sujay vikhe patil यांच्याकडे पाठवला आहे.
शिर्डी नगर पंचायतने या ठिकाणी वेगवेगळ्या उद्घाटन या ठिकाणी केले. उद्घाटन करत असताना या ठिकाणी माझ्या निदर्शनात आलं का सन्माननीय नामदार राधाकृष्ण vikhe patil साहेब तसेच सुजयदादा vikhe patil साहेब ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या ठिकाणी शिर्डी नगर पंचायतचं काम चालू आहे आणि हा जो काय शिर्डी विकास कामाचा जो काय आज काय पालट होतोय शिर्डीमध्ये, हा सर्व श्रेय नामदार राधाकृष्ण vikhe patil आणि सुजयदादांना आहे. त्याचं कारण असं आहे की वेगवेगळ्या निधी वेगवेगळे उपक्रम करत असताना साहेबांनी वेगवेगळ्या माध्यमातून सेंट्रलमधून असेल, त्यानंतर राज्य शासन असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी निधी आणलाय आणि निधी आणत असताना या ठिकाणी निधी नगरपंचायतीला सुपूर्द केलेला आहे. आणि कामं करत असताना या तुम्ही ठिकाणी बघताय का नामदार राधाकृष्ण vikhe patil साहेब असतील, सुजयदादा असेल, यांचं या ठिकाणी बॉर्डर नाव नाही आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम करतो आणि माझ्या नेत्यांचं नाव या जर ठिकाणी नसेल तर या ठिकाणी मी मीडिया मार्फत मी सगळ्यांना सांगू इच्छितो की शिर्डी नगर पंचायत उपनगर नात्याने मी माझ्या उपनगर पदाचा राजीनामा या ठिकाणी सुजयदादांना या ठिकाणी सुपूर्द करतोय. कारण जर का एक कोटी ब्याऐंशी लाखाचा एवढा मोठा अग्निशामक दलाचा एवढा मोठा उपक्रम होत असेल आणि तिचं भूमिपूजन या ठिकाणी आज झालंय. आज तरी राजीनामा दिला, परत नामदार राधाकृष्ण पाटलांना जरा डावळायचा प्रयत्न या ठिकाणी जर करत असेल येणाऱ्या भविष्य काळामध्ये तर मी तोंडी नाही, लेखी नाही, तर माझ्या वेगळ्या माध्यमातून ह्या सगळ्या जे कोणी काळे रस्ते त्यांना त्याचं उत्तर देण्यात येईल.
शिर्डी नगरपंचायतमध्ये काही सत्ताधारी आणि अधिकारी मनमानी करत असून जाणीवपूर्वक नामदार राधाकृष्ण vikhe पाटलाचे नाव टाळले जाते आणि यामुळेच आपण राजीनाम्याचा पावित्र्य घेतल्याचं उपनगराध्यक्ष सुजित गोंदकर यांनी स्पष्ट केलंय. यावर आता डॉक्टर sujay vikhe patil काय भूमिका घेत आहे याकडे सर्व शिर्डीकरांचे लक्ष लागले. संदीप दवंगे, S P चोवीस तास, शिर्डी.